नमस्कार मंडळी, आज आपण कोशिंबिरीचे 4 प्रकार पाहणार आहोत. यामध्ये आपण एक थेंबही दह्याचा वापर करणार नाही. कोशिंबीर आणि दही यांचं समीकरण तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण या बिना दह्याच्या कोशिंबिरी चवीला एकदम अप्रतिम लागतात. ज्यांना पथ्य पाणी आहे, दही खाणं वर्ज्य आहे, त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. या कोशिंबिरी खाऊन तुमचं वजनसुद्धा थोड्या प्रमाणात कमी होऊ शकतं. ते कसं ते मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण एक काकडी, एक गाजर आणि अर्धा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काप करून घेऊ शकता. आता इथे आपलं सर्व साहित्य कट करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि चाट मसाला घालून मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही लाल मिरची आणि कोथिंबीर घातली तरीही चालेल, मी इथं घातलेली नाही. आता आपण मस्त अशी याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी गरम केलं आहे तेल, त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. ते छान तडतडले की मग थोडीशी फोडणी थंड होऊन द्यायची आहे आणि नंतर ही थंड झालेली फोडणी आपण यावर घालणार आहोत. गरम गरम असताना जर घातली तर भाज्यांना पाणी सुटू शकतं आणि भाज्यांचा क्रंच देखील कमी होऊ शकतो. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पावसाळ्यात बरेच जण दही खात नाही, त्यामुळे अशी कोशिंबीर सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा दही घालायचं असेल तर नंतर घाला. इथे आपली अतिशय खमंग आणि रुचकर कोशिंबीर तयार झालेली आहे. आता पाहूया दुसरी कोशिंबीर. इथे आपण मेथीची भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यावर आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला मेथीचा घोळाना असं म्हणतात. विदर्भामध्ये हा खूप फेमस आहे. मेथीचा घोळाना हा अजिबात मेथीमुळं कडू लागत नाही. तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी चटपटीत आणि पटकन होणारा हा कोशिंबिरीचा प्रकार आहे. पाहूया तिसरा प्रकार. त्यासाठी इथे मी गाजरचे छोटे छोटे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजरचे काप करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये थोडीशी कांद्याची पात अशी बारीक चिरून घेतलेली आहे. थोडंसं लसूण घेतलेले आहे, ते आपल्याला असे बारीक ठेचून घ्यायचे आहेत. इथे आपण आता एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, सोया सॉस घातला आहे, लसूण पेस्ट, आलं पेस्ट, थोडासा आपण इथे लिंबाचा रस घेणार आहोत आणि मिरची पावडर घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे, एकदम मस्त दिसतं आहे. आता आपण ही जी पेस्ट तयार केली आहे ती यावर घालायची आहे, गाजर आणि कांद्याच्या पातीवर. थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, काळी मिरी पावडर, थोडेसे तीळ घेतले आहेत. हे सर्व घालून आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत.
ज्यांना तिखट चटपटीत खायला आवडतं त्यांनी ही koshimbir नक्की बनवून पहा. रोज रोज दह्याची koshimbir खाण्यापेक्षा या अशा वेगवेगळ्या आणि पौष्टिक आणि तितक्याच रुचकर koshimbir तुम्ही नक्की बनवून पहा. इथे आपली गाजराची koshimbir तयार आहे. आता आपण पाहूया चौथी koshimbir. इथे आपण एका प्लेटमध्ये काकडीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे जसे आवडतील तसे काप करून घ्या. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि इथे आपण ओल्या नारळाचा किस करून घेतलेला आहे, तो सुद्धा घातला आहे. चवीनुसार मीठ आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे. इथे आपण कोशिंबीरला मस्त अशी फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, जिरे घातले आहेत. जिरे थोडेसे फुलले की त्यामध्ये आपण थोडासा हिंग घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि मिरची टाकणार आहोत. मला थोडीशी koshimbir तिखट नको होती म्हणून मी अगोदर कढीपत्ता टाकला आहे. आता आपण ही मस्त अशी फोडणी या कोशिंबीरवर घालूया. या कोशिंबीरमुळे पचनक्रिया सुरळीत राहते आणि वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. काकडीमध्ये खूप प्रमाणात पाणी असते, त्यामुळे कॅलरीचे प्रमाणसुद्धा खूपच कमी असते. इथे आपण लिंबाचा रस घातलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपल्या चारही प्रकारच्या koshimbir तयार झालेल्या आहेत आणि त्या तितक्याच पौष्टिकसुद्धा आहेत. या काकडीमध्ये तर भरपूर पाणी असते. अशा भाज्यांपासून तयार केलेली koshimbirसुद्धा महत्त्वाची भूमिका पार पाडते. जेवायच्या तुम्ही अर्धा तास अगोदर या कोशिंबिरी तुम्ही नक्की खाऊन पहा. त्यामुळे बराच वेळ तुम्हाला पोट भरल्यासारखं राहील आणि जेवणसुद्धा थोडंसंच जाणार. यामुळे आपोआपच तुमचं वजनसुद्धा कमी होईल. वजन कमी करणे सोपे नाही, पण यासाठी तुम्ही सकस आहाराबरोबर नियमित व्यायामसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आपण वापरलेल्या सर्वच भाज्यामध्ये भरपूर असं पाणी आहे, त्यामुळे शरीराला ते डिटॉक्स करतं आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पाडतं. त्यामुळे तुमचं वजनसुद्धा आपोआपच कमी होतं. रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.